संत चरण. असा बाबा संतांचा महिमा आहे. या संतांनी देव समजला, देवानी संत समजले. म्हणून शंकराने रामाला समजलं आणि रामाने शंकराला समजलं, तेव्हा आपल्या त्रैलोक्याचं पालन पोषण होतं. नाही तर या जगात कोणी नाही उरला बाबा. हे राम म्हटलं म्हणजे म्हणजे काय उच्चार करायचाच नाही. जो जपी राम नाम तू जाणावा मज समान, तिनेच केले सर्व नेम पुरुषी पुरुषोत्तम तोच पुरुषोत्तम आहे.